Lok Sabha निवडणुका तोंडावर आलेल्या असताना नेत्यांची आपापल्या मतदारसंघात पळापळ पाहायला मिळते आहे. त्यात बीड लोकसभा मतदारसंघातही मुंडे भगिनी जोरदार सक्रिय झालेल्या पाहायला मिळत आहे. अशातच मुंडे भगिनींचा हृदयाला स्पर्श करणारा एक राजकीय क्षण व्यासपीठावर पाहायला मिळाला, ज्यामुळे त्यांच्याकडे सगळेच जण पाहत राहिले. सध्या pankaja munde Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मतदारसंघ आणि जिल्ह्यातील विविध ठिकाणी त्यांच्या भेटीगाठी आणि सभा होतात आहे. मात्र यावेळेतच pankaja munde यांच्या बोटाला इजा झाली. ते दिसताच छोटी बहीण Pritam Munde पुढे सरसावली आणि तिचं पंकजा ताईंबद्दलचं असलेलं प्रेम सर्वांनाच पाहायला मिळालं. बोटाला इजा झालेली पाहून Pritam Munde यांनी तात्काळ बँडेज आणून त्यांच्या बोटाला लावण्याचा हा प्रसंग कार्यकर्त्यांनी आणि जनतेने पाहिलेला आहे. कारण राजकारणात कितीही धुरंधर असल्या तरी दोन बहिणींचं एकमेकांवरील प्रेम हे दर्शवणारा हा प्रसंग खरंच हृदयाला स्पर्श करणारा ठरला आहे. Bureau report, Times Today eighteen news, Beed. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.